नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर संक्रांत अगदी जवळ आलेली आहे आणि तुम्ही आतापासूनच जरी हे लाडू बनवायला घेतलात ना तरी काही हरकत नाही, कारण हे लाडू खूप दिवस टिकतात, लगेच खराब होत नाहीत. तर हे लाडूच्या रेसिपीचं वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण इथं अगदी मी परफेक्ट असं सांगितलेलं आहे, त्यामुळे अजिबात हे लाडू बिघडणार नाहीत, शिवाय अगदी छान होतील, खुसखुशीत होतील आणि तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये हे लाडू अगदी छान असे बनवू शकाल. लाडू तर आपण हे बनवणारच आहे, पण त्यापूर्वी मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये अगदी मनापासून खूप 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 स्वागत करते. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू करणार आहोत. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अगदी 30 ते 35 लाडू बनवून तयार होतात. आपल्या करण्यावरती आहे ते आपण कोणत्या साईजमध्ये लाडू करू त्याप्रमाणे हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे यातील एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते, पहा अगदी मस्त असा झालेला आहे, अगदी खुसखुशीत असे हे लाडू होतात. पाकाचं प्रमाण अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे, पाक कसा ओळखायचा हेही व्यवस्थित इथं सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही बनवलेले लाडूसुद्धा असेच खूप छान होतील. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य काय लागणार आहे ते पाहून घेऊया. तर इथे मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत. तर हे जवारी तीळ आहेत, तुम्ही यामध्ये पॉलिश केलेले जे तीळ असतात ना ते वापरले तरीसुद्धा चालेल. तर पाव किलो इतकं ह्याचं वजन आहे आणि पाव किलोच आपण गूळ घेतलेला आहे. तीळ आणि गुळाचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. शेंगदाणे इथे मी 100 ग्रॅम इतके घेतलेले आहेत आणि तूप आपण इथं 1 ते 1.5 चमचा इतकंच घेतलेलं आहे. वजनी प्रमाण झालं, आता वाटीचं प्रमाण पाहूया. तर इथं 1 वाटी मी तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे आपल्याला आणि इथं शेंगदाणे हे अर्धी वाटी होतील इतकं घेतलेलं आहे. 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कढई आहे ना ती अगदी जाड अशी लागणार आहे, म्हणजे कोणताही पदार्थ यामध्ये करपणार नाही. तीळ आपण आधी भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरती हे तीळ मी व्यवस्थित असे खमंग भाजून घेणार आहे. शेंगदाणे मी आधीच भाजून फोलून घेतले होते, फक्त आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर मंद आचेवरती आपण हे तीळ व्यवस्थित असे खमंग भाजून घेणार आहोत, अगदी चटचट उडेपर्यंत. जितके तीळ चांगले भाजले जातील तितके लाडूला चव आहे ना अगदी छान येते. शेंगदाणेही आपण असेच खरपूस भाजून घेतले आणि मग ते फोलून घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्याला अगदी खमंग असे भाजायचे आहेत, मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. अजिबात तीळ भाजताना गडबड करायची नाही. तीळ जितके चांगले भाजले जातील तितका त्याचा खमंगपणा लाडूमध्ये जाणवतो. तीळ अगदी चटचट असे उडायला लागले ना की समजायचं तीळ भाजले गेलेले आहेत. तिळाचा सुवास अगदी छान दरवळत आहे आणि तीळ आता व्यवस्थित भाजले गेलेले आहे. काढून घेऊया.
भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरमधून असे ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ह्याला बारीक करून घेऊ शकता. तर आपलं इथं शेंगदाणे तयार आहेत आणि तिळेही भाजून तयार आहेत. आता गूळ आहे ना तो आपण पाक करण्यासाठी घेऊया. तर एका कढईमध्ये मी एकच चमचा होईल इतकं तूप घालून घेतलं. गॅसचा फ्लेम अगदी मंद ठेवायचा आणि तूप आता छान वितळल्यानंतर आता आपण यामध्ये गूळ आहे तो घालून घेऊया. गूळ घालून झाल्यानंतर आपण यामध्ये फक्त एकच चमचा होईल इतकं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. एक चमचा होईल इतकं यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हा गूळ मंद आचेवरती सतत असं परतत राहायचा आहे, तो व्यवस्थित वितळेपर्यंत, अगदी त्याचा पाक होईपर्यंत आपण हा गूळ आहे ना व्यवस्थित असा हलवून घेणार आहोत. लक्षात घ्यायचं, गूळ अगदी खिसून घ्या किंवा वेळीवरती चिरून घ्या. जास्तीचे मोठे मोठे खडे यामध्ये ठेवू नका, म्हणजे पटकन तो वितळला जातो आणि पाक आपला पटकन होतो. तर इथं गूळ ना अगदी एकाच मिनिटांमध्येच बघा असा वितळला गेलेला आहे. आता साईडने पहा त्याला अगदी छान फुगे यायला लागलेले आहेत. पाक कसा ओळखायचा हेही आपण पाहणार आहोत. तिथं गूळ आहे ना पूर्णपणे वितळला गेलेला आहे, अजिबात त्यामध्ये खडे वगैरे गुळाचे नाही आहेत. तर असंच आपण सतत ह्याला हलवत राहणार आहोत. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर पहा व्यवस्थित असा याला फेस यायला लागलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अजून आपला हा पाक तयार झालेला नाही आहे. फक्त तो कसा ओळखायचा ह्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. तर अजिबात इथं पाक तयार झालेला नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे हे जेलीसारखं असं लूज वाटत आहे. तर अजून आपल्याला 1 ते 2 मिनटं हे असंच उकळत ठेवायचं आहे. तर साधारण एक 5 मिनटं पूर्ण झालेली आहेत सुरुवातीपासून आत्तापर्यंत. आणि आता आपण पुन्हा एकदा पाक चेक करतोय. तर बशीमध्ये मी हे गार पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे गुळाचं 2-3 थेंब टाकून घ्यायचे आहेत. आणि हे पहा अगदी ह्याचा छान गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपला पाक इथं तयार झालेला आहे. तर असा पाक तयार झाल्यानंतरच तुम्ही यामध्ये आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचे जे बारीक कूट केला होता ना तो घालून घ्यायचा आहे. जास्तीही पाक पुढे जाऊ देऊ नका, नाहीतर लाडू खूपच कडक होतील आणि अगदी कोरडे कोरडे पडतील, आपल्याला ते व्यवस्थित वळता येणार नाहीत. तर असा पाक व्यवस्थित झाल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि तीळ आहेत ते घालून आता मिक्स करायचं आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद केलात ना तरी चालेल, पण अगदी मंद आचेवरती मी हे असं मिक्स करून घेत आहे. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा, नाहीतर पूर्णपणे बंद केलात ना तरी चालेल. तर व्यवस्थित असा मी मिश्रण हलवून घेतलेलं आहे.
तर इथं अशा पद्धतीनं आपण एकसारखं हे मिश्रण हलवून घेणार आहे, कारण कढई असते ना ती गरम असते. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच चमचा आपलं तूप शिल्लक राहिलं होतं, ते आपण तूप वरून घालून घेणार आहे. गॅस अजूनही मी मंद आचेवरतीच ठेवलेला आहे. तूप वरून घातल्यामुळे लाडूला अगदी छान चकाकी येते, त्यासाठी ही महत्त्वाची टीप आहे. एक चमचा तूप तुम्ही वरून घालू शकता. तर इथं तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण मी व्यवस्थित हलवून घेतलं, गॅस बंद केला आणि आता कढई आपण खाली उतरून घेतलेली आहे. हे मिश्रण खूप गरम आहे आणि गूळ असतो ना तो आपल्या हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे एकात 2 मिनटं हे तुम्ही असंच परतून घ्या, म्हणजे त्यातील थोडीशी वाफ निघून जाईल. आणि आता काय करायचं, हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जास्त पाणी लावायचं नाही, फक्त थोडासा हात ओला करून घ्यायचा आणि मग आपण हे लाडू बांधायचे, कारण मिश्रण खूप गरम असतं आणि आपल्या हाताला ते भाजू नये. जर आपण पाणी लावून असे लाडू वळायला घेतले तर अजिबात ते आपल्या हाताला भाजत नाहीत. लाडू वळून ठेवायचा, परत एकदा थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि मग दुसरा लाडू वळायला घ्यायचा. गरम असतानाच हे लाडू वळले गेले पाहिजेत. म्हणजे कसं होतं ना, जरा जसं जसं हे मिश्रण थंड होईल तसं ते थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला नंतर लाडू वळता येत नाहीत. म्हणून आपण हे असं पाणी हाताला लावून लाडू वळून घ्यायचे आहेत. जास्तही पाणी हाताला लावू नका, नाहीतर लाडू अगदी चिकचिकीत असे होतील. आणि आता महत्त्वाची टीप म्हणजे हे मिश्रण जर सैलसर झालं तर काय करायचं, तर एकात 2 मिनटं गॅसवरती हे मिश्रण परतून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित लाडू बनण्यासाठी तयार होतं. आणि अगदीच जर कोरडं कोरडं झालं, अजिबात लाडू वळता आले नाहीत, तर एका चमचा तूप घ्यायचं, त्यामध्ये एक 4 ते 5 चमचे गूळ घ्यायचा, ते वितळून घ्यायचा आणि ह्या मिश्रणावरती घालायचा. म्हणजे वितळलेल्या गुळामुळे ह्याला उष्णता मिळते आणि पुन्हा एकदा संपूर्ण मिश्रण परतून घ्यायचं आणि लाडू बांधायला सुरुवात करायची, म्हणजे लाडू सहजपणे बांधता येतात. तर इथं अशा पद्धतीनं मी हाताला पाणी लावून गरम असतानाच हे लाडू व्यवस्थित असे वळून घेतलेले आहेत. जर तुमच्या हाताला भाजत असेल तर तुम्ही थोडा वेळ गेल्यानंतर हे लाडू बांधू शकता, पण गरम असतानाच हे लाडू छान वळता येतात. तर आता आपले हे लाडू बनून तयार झालेले आहेत. हे लाडू बरेच दिवस टिकतात, त्याशिवाय अगदी खुसखुशीत राहतात. अगदी छान साध्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला ह्या लाडूची कृती सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या सर्वात आधी पाहता येतील.
तर आजची आपली ही तिळगुळाचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि एकदा ह्या मकर संक्रांतीला तुम्ही अशा पद्धतीनं लाडू नक्की ट्राय करा, खूप छान होतील याची मला खात्री आहे. हे लाडू अगदी झटपट बनवून तयार होतात. स्टेप बाय स्टेप आपली ही कृती आपण केलेली आहे. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा. तर जाता जाता तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत, प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.